जालना शहराची ओळख बियाणाची पंढरी आणि उद्योगनगरी म्हणून आहे. याच जालना शहराची लोकसंख्या जवळपास साडेचार लाखाच्या पुढं गेली आहे. दीड वर्षापूर्वी जालना नगरपालिकेचं महापालिकेत रूपांतर झालं आहे. अनेक वर्षापासून पाणी समस्या, रस्त्याची समस्या या समस्या कायम आहेत आणि त्यात भर म्हणजे स्वच्छतेचा प्रश्न आहे. या सर्व नागरिक प्रश्नावर आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आज आहेत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे. आपलं मनपूर्वक स्वागत उदय डिजिटलमध्ये साहेब.
धन्यवाद.
आपली जालना शहराच्या विषयी काय भूमिका आहे?
जालना शहर आता यावेळेला महानगरपालिकेत कन्वर्ट झालेलं आहे. इतके दिवस नगरपालिका अ दर्जाची होती आणि अजून महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत. महानगरपालिका होऊन प्रशासनाच्या ताब्यात इथली महानगरपालिका आहे. या नगरपालिकेचं या वर्षाचं, महानगरपालिकेचं या वर्षाचं बजेट इथली दिशा ठरवेल, परंतु खऱ्या अर्थानं ज्या समस्या नागरिकांच्या मूलभूत असलेल्या सम समस्या आहेत याच्याकडे अजूनही दुर्लक्ष झालेलं आहे. अनेक प्रश्न आहेत जे अजून प्रलंबित आहेत. नगरपालिकेच्या माध्यमातून जे पूर्ण होऊ शकले नाहीत ते महानगरपालिकेच्या माध्यमातून पूर्ण होतील ही आमची आशा आहे. जालन्यातले प्रश्नावर जर बोलायचं जर झालं तर सगळ्यात गहन प्रश्न आहे रिंग रोडचा. रिंग रोडला असणारे जे सर्व्हिस रोड्स आहेत ते अजून जालना शहरामध्ये कुठेही कार्यान्वित झालेले दिसत नाहीत. कचऱ्याचा प्रश्न हा अत्यंत गंभीर प्रश्न जालना शहरामध्ये होऊन बसलेला आहे. एक किलोमीटरमध्ये बारा बारा कचऱ्याचे डेपो रस्त्यावर दिसत आहेत, त्याचं डिस्पोजल दिसत नाही, त्याची विल्हेवाट लावण्याचं जे यंत्रणा आहे ती कार्यान्वित दिसत नाही. फक्त शोबाजी करून थातूरमातूर आम्ही योजना करत आहोत असं दाखवून त्यालाही बारगळण्याचा प्रयत्न इथल्या नगरपालिका आणि इथल्या प्रशासनाने केलेला आहे. इथल्या लोकप्रतिनिधी सुस्त आहेत. दुसरा गंभीर प्रश्न आहे, नवीन रस्ते करतायत आणि रस्त्यांमध्ये इलेक्ट्रिकल खंबे अनेक ठिकाणी आलेले आहेत, अनेक जीव त्या ठिकाणी गेलेत. त्या खांब्यांना हटवण्याची अजूनसुद्धा फुरसत महानगरपालिकेला त्या ठिकाणी मिळालेली नाही. टॅक्स जमा करणे, टॅक्सचा पैशाची चुकीच्या पद्धतीने विल्हेवाट लावणे याच्या पलीकडे या महानगरपालिकेत कुठलीच योजना कार्यान्वित नाही.
पुढं
जालना शहर आपण एकीकडं उद्योगनगरी म्हणतो आणि एकीकडं बियाण्याची पंढरी म्हणतो. म्हणावा तसा विकास दिसत नाही हे तुम्ही आता बोललात. या विकासाच्या पाठीमागे जनतेचा रेटा जरी असला तरी इथलं नेतृत्व काहीच काम करत नाही असा आरोप वारंवार होत आहे. आपली काय मत आहे या संदर्भात?
तुमचा प्रश्न घुलेसाहेब याच्या आधी कोणीच विचारला नसेल या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये कोणीच त्या प्रश्नाची उत्तरंसुद्धा दिली नसेल. पंढरी स्टीलची, साऊथचे काही पिक्चर मी पाहतो, मला थोडा इंटरेस्ट आहे. गावाची गावं बखाल स्वतःच्या स्वार्थासाठी करणारी जी योजना आहे त्यातला हा स्टील इंडस्ट्रीज यांनी आमच्या शहराचं पूर्ण बखाल अवस्था या स्टीलच्या इंडस्ट्रीजने ते करून ठेवली. फक्त प्रदूषण नाही, फक्त प्रदूषणामुळे शहर बर्बाद झालं नाही, अनेकांच्या आरोग्याचा प्रश्न तर आहेच या प्रदूषणामुळे, परंतु स्टील इंडस्ट्रीजमुळं कुठल्याही प्रकारे हाताला काम नाही, कोणाच्याही फायद्याचं या स्टील इंडस्ट्रीजमुळं जालना शहराचा कुठलाही फायदा या ठिकाणी झालेला दिसत नाही. वीस वर्षामध्ये स्टील इंडस्ट्रीजमुळं काही झालं असेल तर चौकांचं सुशोभीकरण म्हणजे काय, तर च रस्त्याच्यामध्ये एखाद्या गोष्टीचा चौक उभा करणे, त्याला चकमकीत दगडं लावणे आणि त्याला नाव देणे, याच्या पलीकडे या इंडस्ट्रीजने जालन्याच्या विकासासाठी आपलं योगदान दिलेलं नाही. बियाण्याच्या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं तर बियाण्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा अत्यंत गंभीर प्रश्न या शहरामध्ये उभे राहिलेले आहेत. अनेक वेळा खोटे बियाणं देऊन शेतकऱ्यांना फसवण्याचं काम सुद्धा या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. तर पंढरी म्हणून चालणार नाही घुले साहेब. आमच्या शहराच्या दृष्टिकोनातून या दोन्ही बी योजना या फक्त काही विशेष लोकांच्या स्वार्थासाठीच राबवल्या जातात असं माझं मत आहे.
आपलं जालना शहराच्या विकासाविषयी काय विजन आहे?
विकास नेमकं काय, तर पहिले माणसाच्या हाताला काम, त्याला मुबलक आर्थिक व्यवस्थेची तरतूद आणि त्यातून शहरातला infrastructure, roads, electricity, water supply या आणि हेल्थसाठी, आरोग्यासाठी हॉस्पिटल्स हे बेसिक गरजा आहेत आणि त्यातल्या त्यात बेसिक गरज आहे शिक्षण. आता या गोष्टीकडे जर आपण लक्ष केंद्रित केलं जालन्यामध्ये तर मला वाटत नाही की काही विशेष काम या क्षेत्रांमध्ये करू शकलेले आहेत. थोडंफार इन्फ्रास्ट्रक्चरवर, थोडंफार रोडवर काही काम झालं असेल, परंतु आरोग्य आणि शिक्षणावर बिलकुलच काम झालेलं नाही. आरोग्य महानगरपालिकेचे हॉस्पिटलसुद्धा दर्जेदार नाही आहेत.
महानगरपालिकेच्या शाळेची अवस्था अत्यंत कमकुवत अशी आहे. कुठल्याही मीडियम्स नाहीत. मीडियम्समध्ये त्यांनी स्वतःला अपग्रेड करण्याचं कामसुद्धा महानगरपालिकेने केलं नाही. तर जर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जर इथली महानगरपालिका आमच्या ताब्यात आली तर आम्ही बेसिकली बेरोजगारांना रोजगार देणं, शिक्षण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्रांती करणं.